ते ऐकून अ, त्या सांगताना त्यांच्या डोळ्यात नेहमी आनंदाश्रू असायचे.
हां.
तेव्हाच मी ठरवलं की आपल्याला पण हेच करायचं आहे आणि मी मॅडमांना बोलले की मला मॅडम सी ए व्हायचं आहे. तेव्हा त्या मला म्हटल्या की तू कर, तू होशील याची मला खात्री आहे. आणि त्यांच्या या शब्दांपासून मला खूप जास्त प्रेरणा मिळाली.
हं.
तेव्हा तिची इच्छा म्हणून तर मला हे करायचंच होतं, पण पूर्ण आपल्या गावात कोणीच अजून सी ए नाहीये किंवा बरेच लोक लोकांना माहिती नाहीये या कोर्सबद्दल.
हं. नाही. हं.
आणि माझ्या रिलेटिव्हमध्ये, माझ्या फॅमिलीमध्ये पण कोणी सी ए नाहीये. तुम्ही चार पाच तास अभ्यासाला बसलाय, पण अ, एकच पेज वाचले किंवा थोडंच काहीतरी झाले, असं व्हायला नको म्हणून मी दिवसाचे टार्गेट्स ठरवले होते.
हं. बरोबर.
म्हणजे जे टॉपिक्स आपल्याला दिवसभरात कव्हर करायचे आहेत त्याची लिस्ट माझ्याकडे असायची आणि ते मी पूर्ण दिवसभरात कव्हर करून घ्यायचे.
हं. हं. हं.
आणि अ, अ, दरवेळी माझा भाऊ बघतो रिझल्ट, पण म्हटलं बघूया ह- हळूहळू कसं काय टाकलं ते सगळं लोड होत होता.
हं.
ते अ, झालं सक्सेसफुल. बघितलं पहिला जो अवघड गेला होता ते बघितला पेपर, त्याच्यामध्ये बरोबर चाळीस होते आणि फायनली सी ए झाली.
हां. हां. हां.
मग जाऊन मम्मीला मिठी मारली, खूप जेवढं रडायचं तेवढं रडून घेतलं.
नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहात संवाद ध्येयवेड्यांशी पॉडकास्ट चॅनल आणि मी आहे आपला होस्ट Vinod Patil. आज आपल्या सोबत आहे एक अशी यशोगाथा जी आपल्याला मेहनत, चिकाटी आणि स्वप्नांचा पाठपुरावा कसा करावा हे शिकवते. सी ए म्हणजे भारतातील कठीण परीक्षापैकी एक आणि ही परीक्षा यशस्वीपणे पार करून दाखवणाऱ्या आहेत amruta Patil. त्या केवळ chartered accountant झालेल्या नाहीत, तर अनेक तरुण तरुणींना प्रेरणा देणाऱ्या व्यक्ती बनल्या आहेत. चला तर मग अमृता यांचा संघर्षमय पण तितकाच सुंदर आणि यशस्वी प्रवास त्यांच्या तोंडूनच ऐकूया. स्वागत आहे अमृता तुमचं. प्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन. सुरुवातीला आमच्या श्रोत्यांना आपली ओळख सांगा.
खूप खूप धन्यवाद. माझं नाव सी ए अमृता अनिल पाटील. अ, माझ्या घरी मी, माझे वडील अ, जे शेतकरी आहेत, माझी आई जी गृहिणी आहे, अ, माझी बहीण जी इन्फोसिस इथे बी बी ए डेव्हलपर म्हणून जॉब करते आणि माझा भाऊ जो बी एस सी थर्ड इयरमध्ये शिकतोय. अशी माझी छोटीशी फॅमिली आहे.
अमृता, तुम्ही सी ए व्हायचं ठरवलं कसं? याची सुरुवात कधीपासून झाली?
अ, मी दहावीत असताना जिथे क्लासला जायचे त्या पत्की मॅडम, त्यांचा मुलगा म्हणजे ते सी ए होते आणि मॅडम त्यांच्याकडून मला या कोर्सची पूर्ण माहिती समजली. मॅडम जेव्हा त्यांच्याबद्दल सांगायच्या की त्यांनी सी ए कसं केलं किंवा त्यांनी किती कष्ट घेतले आणि त्यांच्या त्याच्यानंतर त्यांची लाईफ कशी चेंज झाली, ते ऐकून अ, त्या सांगताना त्यांच्या डोळ्यात नेहमी आनंदाश्रू असायचे.
हा.
तेव्हाच मी ठरवलं की आपल्याला पण हेच करायचं आहे आणि मी मॅडमांना बोलले की मला मॅडम सी ए व्हायचं आहे. तेव्हा त्या मला म्हटल्या की तू कर, तू होशील याची मला खात्री आहे. आणि त्यांच्या या शब्दांपासून मला खूप जास्त प्रेरणा मिळाली आणि तेव्हा मी ठरवलं आणि अकरावीला मग कॉमर्सला ऍडमिशन घेतली आणि असा हा प्रवास सुरू झाला.
अच्छा. या सी ए परीक्षेसाठी तुम्ही कोणत्या प्रकारची अभ्यासाची पद्धत वापरली?
माझा भर हा जास्त सेल्फ स्टडीवरती होता.
हम्म.
स्वतः अभ्यास करायचा आणि खूप जास्त वेळा रिव्हिजन करायची. कारण एखादी कॉन्सेप्ट किंवा एखादा क्वेश्चन जोपर्यंत तुम्ही लिहून बघत नाही तोपर्यंत तुम्हाला समजत नाही की तुम्ही नेमकं चुकताय कुठे. त्याच्यामुळे सेल्फ स्टडी आणि जास्तीत जास्त रिव्हिजन कशी करता येईल याच्यावरती माझा कायम भर असायचा.
सीए ची एक्झाम देत असताना आर्टिकलशिप तुम्ही करत होता, तर आर्टिकलशिप करत करत असतानाच हा सीएचा परीक्षेचा अभ्यास तुम्ही कशा पद्धतीने करत होता किंवा टाइम मॅनेजमेंट कसं देत होता आर्टिकलशिपला आणि सीएच्या ज्या परीक्षेसाठीच्या अभ्यासाला?
अ, माझा ऑफिसचा टाइम दहा ते सहा या वेळेत असायचं.
हम्म.
मी सहाला वगैरे उठायचे आणि सहा ते नऊ माझा अभ्यास, एका विषयाचा अभ्यास असायचा. नऊ ते दहा ऑफिसची तयारी आणि त्याच्यानंतर दहा ते सहामध्ये ऑफिस, सात वाजता मी परत अभ्यासाला बसायचे ऑफिसवरून आल्यानंतर आणि बारापर्यंत माझा अभ्यास कंटिन्यू करायचे.
हम्म. हम्म.
आणि ऑफिसमध्ये जर थोडा रिकामा वेळ मिळाला तरी पण मी त्यामध्ये माझे लेक्चर्स कंटिन्यू करायचे.
हम्म. अच्छा. सीए ची एक्झाम ही नक्कीच अवघड एक्झाम आहे आणि या परीक्षेचा अभ्यास करत असताना नक्कीच तुम्हाला बऱ्याच अभ्यासामध्ये अडचणी आल्या असतील, पण या अडचणींना तुम्ही कशी मात केली?
आत्ता जो मी सेकंड ग्रुप दिला तेव्हा मला खूप जास्त अडचणी आल्या, कारण एकीकडे माझ्या घराचं बांधकाम सुरू होतं आणि आम्ही जिथे राहायला गेलो तिथं अभ्यासाला पूरक असं वातावरण मला मिळत नव्हतं.
हा. हम्म. हम्म.
म्हणून मी वडगाव येथे एक दोन महिन्यासाठी हॉस्टेलवरती राहायला गेले आणि एक महिना मी मुलींसोबत राहिले.
अच्छा. हम्म.
तेव्हा मुलींचे बोलणे किंवा ते रील्स वगैरे बघणे याचा मला डिस्टर्ब व्हायला लागलं याच्यामुळे.
हम्म.
त्याच्यामुळे मी तिथल्या ओनर्सना रिक्वेस्ट केली की एक महिन्यासाठी फक्त मला तुम्ही एकटीला रूम द्या. तर त्यांनी पण ते मान्य केलं आणि मला एकटीसाठी एक रूम दिली. मी एक महिना पूर्ण एकटीच राहिले आणि एकटीनेच अभ्यास केला, जास्ती कोणाशी कॉन्टॅक्ट नाही ठेवला आणि अशा पद्धतीने अभ्यास केला एक महिना खूप जास्ती.
अच्छा. नक्कीच या परीक्षेसाठी सातत्य खूप महत्वाचं आहे आणि या अभ्यासात सातत्य ठेवण्यासाठी तुम्हाला प्रेरणा काय मिळायची?
अ, सातत्य म्हणजे एकतर माझ्या आजीची खूप जास्त इच्छा होती की मी सी ए व्हायचं आणि झालं असं की एक दिवस ती मला म्हणाली की माझी फक्त एकच इच्छा आहे की मला तुला सी ए झालेलं बघायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून ती आजारी पडली आणि चार दिवसातच ती आम्हाला सोडून गेली.
हम्म. हम्म.
तेव्हा तिची इच्छा म्हणून तर मला हे करायचंच होतं, पण पूर्ण आपल्या गावात कोणीच अजून सी ए नाहीये किंवा बरेच लोक लोकांना माहिती नाहीये या कोर्सबद्दल आणि माझ्या रिलेटिव्हमध्ये, माझ्या फॅमिलीमध्ये पण कोणी सी ए नाहीये.
हम्म. नाही. हम्म.
त्यामुळे मला ही जास्त मोठी प्रेरणा होती की आपल्याला सुरुवात करायची आहे सी ए हे या क्षेत्रामध्ये काम करून.
हम्म. आता ही एक्झाम पाहता खरं तर खूप अवघड परीक्षा आहे. ह्या परीक्षेमध्ये पेपर देत असताना समजा जर या अटेम्प्टमध्ये तुम्हाला जर अपयश आलं असतं तर मग काय तुम्ही प्लॅन बी तयार करून ठेवला होता की आहे ह्याच्यातच तुम्ही कंटिन्यू पुढे एक्झाम द्यायची तयारी ठेवली होती?
माझ्याकडे बॅकअप प्लॅन किंवा प्लॅन बी असा कोणता नव्हताच.
अच्छा.
एकतर माझ्या आजीची अपूर्ण इच्छा आणि अ, जर मी हे सोडलं असतं तर आयुष्यभरासाठी माझ्या मनात कुठेतरी राहिलंच असतं की आपलं हे राहिले आणि आपण हे अपूर्ण ठेवलंय, त्याच्यामुळे हे पूर्ण करायचं असं मी आधीपासून ठरवलंच होतं.
हा. हम्म. तुमच्या आयुष्यातील रोल मॉडेल कोण आहे बरं?
अ, आ, माझी आजी आणि माझी आई या दोघीच माझ्या आयुष्यातील रोल मॉडेल. कारण लहानपणापासून मी त्यांना खूप जास्त कष्ट करताना बघितले आणि किती पण अ, कठीण प्रसंग आला तर त्याला फेस करून त्यातून मार्ग काढतात त्या आणि त्यांचा स्वभाव म्हणजे शांत, समंजस, सहनशील आणि तेच गुण माझ्यात आलेत आणि मी त्यांना कधीच अ, परिस्थिती बघून हतबल किंवा निराश आणि खचून गेलेलं मी बघितलं नाही. त्यामुळे त्याच माझ्या रोल मॉडेल आहेत.
तुम्ही सीए ची प्रिपरेशन करत होता तर अभ्यासामध्ये तुम्ही दररोज टाइम मॅनेजमेंट कसं करत होता? अभ्यासाला किती वेळ देत होता आणि या अभ्यास करत असताना तुम्हाला रिव्हिजन असेल किंवा मॉक टेस्ट असतील याचा काय फायदा झाला का?
अ, मला रात्रीपर्यंत रात्री जागून जास्त अभ्यास करायला जमायचं नाही. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून अभ्यास करायचा माझा प्रयत्न असायचा आणि अ, दुपारचा जो कंटाळा यायचा तो पण मला कंट्रोल व्हायचा नाही. त्यामुळे दुपारी एक तासभर विश्रांती घेता यावी या उद्देशाने मी लवकर उठायचा प्रयत्न करायचे आणि लवकर उठून मग दिवसभर अभ्यास करायचा आणि अ, जास्ती म्हणजे तुम्ही चार पाच तास अभ्यासाला बसलाय, पण अ, एकच पेज वाचले किंवा थोडंच काहीतरी झाले असं व्हायला नको म्हणून मी दिवसाचे टार्गेट्स ठरवले होते.
हम्म. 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 बरोबर.
म्हणजे जे टॉपिक्स आपल्याला दिवसभरात कव्हर करायचे आहेत याची लिस्ट माझ्याकडे असायची आणि ते मी पूर्ण दिवसभरात कव्हर करून घ्यायचे.
हम्म. हम्म. हम्म.
ते मला जास्त एफिशियंट अभ्यास झाला असं मला तेव्हा वाटायचं.
हम्म.
आणि रिव्हिजन खूप जास्त महत्त्वाची आहे. याच्या आधी जेव्हा मला अटेम्प्ट्स लागले तेव्हा माझी रिव्हिजन पूर्ण झालेली नसायची. मी एकदा किंवा दोनदा बघितलेलं असायचं, त्यामुळे पेपरमध्ये मला ते लिहिता नाही यायचं.
हा. हम्म.
पण जेव्हा माझी रिव्हिजन चार ते पाच वेळा व्हायची तेव्हा माझा एक्झाममध्ये पण असा फायदा व्हायचा की माझा पेपर इतका लवकर कव्हर व्हायचा, म्हणजे एक पाच दहा मिनिटं तरी माझा पेपर कव्हर झालेला असायचा.
अच्छा.
स्टुडंटना टाइम पुरत नाही पेपर लिहायला, पण माझा आधीच कव्हर व्हायचा.
हम्म.
पण मला असं वाटायचं की माझा असं अ, लवकर कव्हर झालं, मला मार्क्स कमी पडतील की काय, पण तेही नाही.
हा.
प्रॅक्टिकल सब्जेक्ट्समध्ये मला साठ ते सत्तर अ, म्हणजे एक्झाम्शन असायचं साठला, तर साठ ते सत्तर याच रेंजमध्ये मला मार्क्स असायचे.
हा. हम्म.
आणि मॉक टेस्टचा पण खूप जास्त फायदा, कारण इन्स्टिट्यूट तुमच्याकडून नेमकं काय एक्सपेक्ट करते हे तुम्हाला मॉक टेस्टमधून अ, समजतं.
हम्म.
आणि मेन एक्झाममध्ये जाऊन चुका करण्यापेक्षा त्या चुका जर तुम्हाला आधीच समजल्या आणि आता आधीच तुम्ही अवॉइड केला तर त्याचा मेन एक्झाममध्ये खूप जास्त फायदा आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तुमचा एखादा अटेम्प्ट वाचू शकतो.
हम्म.
त्यामुळे मॉक टेस्ट आणि रिव्हिजन दोन्ही खूप जास्त महत्त्वाचं आहे.
महत्वाचे आहे. या अभ्यासामध्ये काही बुक्स असतील, नोट्स बुक्स असतील, या व्यतिरिक्त काही ऑनलाईन प्लॅटफॉर्म, ऍप्स किंवा काही कोचिंग क्लासेस जॉईन केले होते का आपण?
अ, फायनलमध्ये मी तीन विषयांचे लेक्चर्स घेतले होते ऑनलाईन, व्हर्च्युअल आणि अ, बाकीचे विषय मी सेल्फ स्टडी केले होते. आणि यासाठी मला YouTubeचा खूप जास्त फायदा झाला. कारण व्हायचं असं की आपण लेक्चर्स घेतो आणि त्याच्यानंतर आपला अ, जो आपली जी एक्झाम असते ती येईपर्यंत अ, मध्ये अमेंडमेंट अमेंडमेंट होतात. तेव्हा त्या अमेंडमेंट रेफर करण्यासाठी यूट्यूब खूप जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म.
YouTubeला रिव्हिजन लेक्चर्स किंवा अमेंडमेंट लेक्चर्स असतात.
हम्म.
ते बघून मी त्या सगळ्या अमेंडमेंट्स, चेंजेस सगळं कव्हर करायचे.
हम्म.
आणि YouTubeला खूप जास्त चांगल्या फॅकल्टीज आहेत. त्यांनी रिव्हिजन लेक्चर्स YouTubeला टाकलेली आहेत अ, फ्रीमध्ये. त्याचा खूप जास्ती उपयोग मला झाला अ, अभ्यास.
खरं तर हा अभ्यासक्रम खूप अवघड आहे. तुम्हाला एखादा सब्जेक्ट अवघड वाटायचा का आणि त्या सब्जेक्टला तुम्ही कशा पद्धतीनं हाताळलं गेलं?
अ, जो एक सब्जेक्ट होता अ, I B S, तो मला जास्ती अवघड वाटायचा. खरं तर तो सब्जेक्ट म्हणजे ओपन बुक, तो सगळ्यांना इझी वाटायचा.
हम्म. हम्म.
पण मला माझं झालं असं की माझा पहिला ग्रुप खूप जास्त आधी क्लिअर झाला होता.
हम्म.
त्यामुळे त्या ग्रुपमध्ये जे सब्जेक्ट्स होते त्याच्या टचमध्ये मी नव्हते आणि त्याचं लेटेस्ट स्टडी मटेरियल माझ्याकडे नव्हतं किंवा त्याच्यामध्ये खूप जास्त अमेंडमेंट्स होत्या, त्या पण मला माहिती नव्हत्या.
हम्म.
मग त्यासाठी माझ्याकडे जे स्टडी मटेरियल होतं ते आणि नवीन असं मी कंपेअर करून जे नवीन ॲडिशन आहेत त्याच्या प्रिंटआउट्स घेतल्या, त्याचे अमेंडमेंट लेक्चर बघितले मी YouTubeला वगैरे आणि अ, तो पेपर मग मी दिला.
हम्म. हम्म. मगाशी तुम्ही म्हणालात की तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड हे अगदी सर्वसामान्य घरातील आहे, तर या प्रवासामध्ये तुमच्या कुटुंबियांचा कसा पाठिंबा राहिला?
अ, मला कुटुंबाने माझ्या खूप जास्त साथ दिली. कारण मला अटेम्प्ट लागायचे अ, किंवा एखाद्या वेळी म्हणजे व्हायचं नाही माझं क्लिअर, तेव्हा मला कोणीच नाही म्हटलं की तुझं म्हणजे इतका अभ्यास करून होत नाहीये किंवा तू आता जॉब कर आणि हे सोड, असं मला कधीच कोणी बोललं नाही.
हम्म.
नेहमी मला त्यांनी प्रोत्साहनच दिलं की यावेळी नाही झालं तर नेक्स्ट टाइम नक्की होईल, तू करत राहा, असंच मला बोलले.
हम्म.
आणि अ, घरची परिस्थिती बघता सगळं बहीण बघत असल्यामुळे मी तिला म्हणायचे की मी जॉब करते, पण अ, तिने मला जॉब करू दिला नाही. ती मला तेव्हा म्हटली की जॉब मी जॉब करते, मला माहीत आहे की जॉबवरून आल्यानंतर तुझी काही एनर्जी नाही राहू शकत अभ्यासासाठी आणि इथे अभ्यासासाठी तुला शंभर टक्के फोकस हा पूर्ण तुझा अभ्यासावरच असला पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यामुळे अ, तिने मला खूप तिनं जास्ती हँडल केलं सगळं एकटीने आणि खूप जास्त कुटुंबाने पाठिंबा दिला.
अच्छा. खरं तर ही अवघड असणारी परीक्षा याच्यामध्ये मानसिक डिप्रेशन हे खूप महत्वाचं असतं आणि यासाठी तुमच्या मित्रमैत्रिणींनी काय अभ्यासामध्ये किंवा मानसिक आधार देण्याचं कशा प्रकारे काम केलं?
अ, माझी एक मैत्रीण होती अ, जयश्री म्हणून आणि आम्ही दोघी सी पी टीला क्लासमध्ये होतो तेव्हा ती पण एका लहानशा गावातून आलेली.
आणि आम्ही दोघींना जास्ती आत्मविश्वास नसायचा, आम्ही अंडर एस्टिमेट करायचो स्वतःला. पण झालं असं की पूर्ण त्या मुलींमधून त्यावेळी पूर्ण बॅचमध्ये मुलींमधून आम्ही दोघीच पास झालो सी पी टी फर्स्ट अटेम्प्टमध्ये.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मी कधी कधी म्हणायचे जेव्हा माझं व्हायचं नाही किंवा तिचं पण व्हायचं नाही की बास आता हे सोडूया आणि दुसरं काहीतरी बघूया.
हम्म.
पण ती तसं पण मस्करीत सुद्धा कधी म्हटली नाही की हे सोडूया. मलाच ती समजवायची, अगं आत्ता नाही झालं तर नेक्स्ट टाइम होईल, असं बोलायचं पण नाही म्हणायची मला ती, हेच करायचं आणि हे करूनच दाखवायचं असं तिचं नेहमी सांगणं असायचं.
अच्छा. हा, हा. हा, हा, हा.
आणि आम्ही एकत्र सुरू केला होता प्रवास आणि आम्ही एकत्र सी ए झालो.
अच्छा. आता तर तुम्ही सी ए झालेला आहात, आता इथून पुढचं तुमचं करिअर प्लॅनिंग कशा पद्धतीने आहे?
मला जॉबच करायचा आहे सुरुवातीला तरी, म्हणजे इन्व्हेस्टमेंट बँकिंग किंवा बँकिंग सेक्टर असं मी सध्या बघत आहे, ट्राय करत आहे.
हम्म. तुम्हाला स्वतःच फर्म वगैरे काय सुरू करायचं आहे का?
मला तशी फायनान्सची आवड आहे, त्याच्यामुळे जसं ऑपॉर्च्युनिटी मिळतील आणि जसं वातावरण राहील मी नक्की हा विचार करेन फर्म सुरू करायचा.
हा. हम्म. जे विद्यार्थी आता सीएच्या परीक्षेची तयारी करत आहेत तर त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
मला हे सांगायचं आहे की तुमचं जे क्षेत्र आहे तिथं हार्डवर्क, सातत्य, चिकाटी असे काही गुण, अशा काही क्वालिटीज असाव्या लागतात आणि कष्टाशिवाय हे नाही होऊ शकत.
हम्म. हम्म.
हार्डवर्क शंभर टक्के पाहिजेच, तुम्ही करत राहा.
हम्म.
आता अपयश आलं याचा अर्थ असा नाही की तुम्ही सक्सेसफुल होऊ नाही शकत.
हम्म.
करत राहा, एक दिवस नक्की येतो, तुम्हाला तुमच्या पूर्ण कष्टाचं फळ मिळतंच आणि करत राहा, नक्की तुम्हाला यश मिळेल.
हम्म. हम्म.
आणि असं पण म्हणणारे बरेच लोक असतात की नेमकं म्हणजे काय चाललंय, किती अभ्यास करणार अजून, जॉब का नाही करत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पण एका दिवशी सगळ्यांना समजतं की तुम्ही काय करत होता.
हम्म.
आणि माझ्या बाबतीत पण आता ते सगळ्यांना समजते की मी काय करत होते आणि त्याचं फळ मला नक्कीच मिळालं.
मला हे जमणार नाही किंवा मी हे करू शकणार नाही असं वाटणाऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
मला सुरुवातीला तसं वाटायचं की हे माझ्याकडून होणार आहे की नाही, मला मी सी ए होऊ शकते की नाही असं मला वाटायचं, पण मी सोडलं नाही, मी करत राहिले.
हम्म. हम्म.
आणि आता मला असं वाटतंय की किती बरं झालं की मी पाठीमागं नाही सोडलं हे, मी करत राहिले आणि त्याचं फळ मला मिळालं.
हम्म.
शेवटी मी सी ए झालेच.
हम्म.
आणि जेव्हा तुम्ही खूप जास्त कष्ट करता तेव्हा तुम्हाला नशिबाची पण साथ मिळतेच. हा माझा अनुभव पूर्ण सी ए जर्नीमध्ये मी हा खूप वेळा अनुभव घेतलेला आहे.
हम्म.
त्यामुळे कष्ट करत राहा आणि तुम्हाला नक्कीच फळ मिळेल, नशिबाची पण साथ मिळेल.
सध्या आपण पाहत आहोत की अगदी युवा पिढी ही सोशल मीडियाच्या आहारी गेलेली दिसत आहे.
तर UPSC असेल, MPSC असेल किंवा आपले सीएचे एक्झाम असतील किंवा अगदी कॉलेजमधील कोणत्याही एक्झाम असतील, या एक्झामचा अभ्यास करत असताना तरुण आणि विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीने करावा का की करूच नये, असं तुमचं काय मत आहे याच्यावर?
सोशल मीडियाला तुम्ही एक ठराविक टाइम देऊ शकता, जसं की एक पंधरा मिनिटं वगैरे तुम्हाला अभ्यास करून थोडा कंटाळा घालवायचा असेल तर. पण तो उपयोग पण असा करून घ्या की इन्स्टाला किंवा युट्यूबला बरेच लेक्चर्स असतात किंवा अ, काही पेजेस असतात जे तुम्हाला नवीन अपडेट्स सांगतात, तर तिथं तुम्ही अ, बघत राहा ते पेजेस वगैरे, त्यातून तुम्हाला नवीन नवीन इन्फॉर्मेशन मिळेल. उगाच ते रील्स वगैरे स्क्रोल करण्यापेक्षा जे तुम्हाला अभ्यासासाठी उपयुक्त आहेत अशा ठिकाणी तुम्ही अ, बघत राहा.
अच्छा, आता काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अशी शंका आहे की नक्की सीए म्हणजे काय, मग ते सीए होण्यासाठी काही स्टेप्स आहेत बरं, किंवा सीए झाल्यानंतर कोणकोणत्या करिअरच्या संधी आहेत आपल्याला?
अ, बारावी नंतर तुम्हाला तुम्ही सुरू करू शकता आणि बारावी नंतर मग पहिले असते फाउंडेशन.
हम्म.
फाउंडेशन झाल्यानंतर इंटर आणि इंटर कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला दोन वर्षाची आर्टिकलशिप करावी लागते आणि ते आर्टिकलशिप कंप्लीट झाल्यानंतर फायनल एक्झाम तुम्हाला देता येते आणि त्याच्यानंतर बरेच एरिया आहे तिथे तुम्ही अप्लाय करू शकता, जसं की बँकिंग आहे, कॉर्पोरेटमध्ये जाऊ शकता, स्वतःची फर्म सुरू करू शकता, जसा तुमचा इंटरेस्ट आहे.
हम्म. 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 अच्छा.
जर तुम्हाला डिरेक्ट टॅक्समध्ये जायचं आहे, फिनान्समध्ये जायचं आहे, अकाउंट्स, बऱ्याच संधी आहेत.
हम्म. तुमच्या या यशामध्ये सर्वात मोठा वाटा कोणाचा आहे बरं?
मी माझ्या आईचा या सगळ्यात जास्त वाटा मानते, कारण इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना पण तिनं कोणत्याच गोष्टीची कधीच तक्रार केली नाही. घरचं काम, शेतातलं काम इतकं असून पण ती मला कधीच काम कर किंवा हे कर कधीच नाही, फक्त अभ्यासावर लक्ष दे एवढंच तिचं मला नेहमी सांगणं असायचं. आणि मी जेव्हा घरी अभ्यास करायचे तेव्हा सगळ्या गोष्टी माझ्या हातात असायच्या. तिच्याकडून मला खूप जास्त प्रेरणा मिळाली, खूप जास्त सपोर्ट मिळाला आणि मी तिला जास्त वाटा माझ्या या यशात आहे.
हम्म. नुकताच परवा सीएच्या एक्झामचा रिझल्ट लागला आणि हा रिझल्ट लागल्यानंतर तुमच्या आयुष्यातील पहिला भावनिक क्षण कोणता होता बरं?
सकाळी सातला वगैरे उठले मी आणि त्याच्यानंतर दोनचं टायमिंग होतं नोटिफिकेशनमध्ये की दोन वाजता रिझल्ट लागेल, पण मला माहित होतं की दोनच्या आधीच लागणार म्हणून.
हम्म. हम्म.
आणि आठ साडेआठ वाजता असंच मी व्हॉट्सअप बघितलं तर तिथं कोणाचा तरी स्टेटस होता की ते सी ए झाले होते. मला समजलं की रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि शांतच होते मी, बोलले नाही लगेच की रिझल्ट लागलाय म्हणून.
अच्छा.
आणि अ, मम्मीची देवपूजा सुरू होती आणि मम्मी मला म्हटले की हे घे प्रसाद घे.
हं.
घेतला प्रसाद आणि म्हटलं चांगलं जे सुरू आहे वातावरण, देवपूजा वगैरे चालू आहे.
हं, हं, हं.
तेव्हाच मग प्रसाद घेतला आणि माझं मीच एकटीने रिझल्ट बघितला. हां, धोके वाढलेच होते, कारण मी आधी म्हटलं ना त्याच्या म- तो I B S तो मला खूप जास्त अवघड गेला होता पेपर.
हं, हं. बरोबर, हा. हा.
मला माहित होतं की पहिले दोन पेपर मला चांगले गेले, पण ह्या पेपरमध्ये एक चाळीस पडावेत अशी माझी अपेक्षा होती आणि कारण चाळीसलाच पासिंग होतं.
हं. हं, हं.
त्या पेपरबद्दल मी खूप जास्त काळजीत होते आणि अ, दरवेळी माझा भाऊ बघतो रिझल्ट, पण म्हटलं बघूया ह- हळूहळू कसं काय.
हं. हं.
टाकलं ते सगळं, लोड होत होता ते अ, झालं सक्सेसफुल. बघितलं पहिला, जो अवघड गेला होता ते बघितला पेपर, त्याच्यामध्ये बरोबर चाळीस होते आणि फायनली सी ए झाली.
हा. हा. हा.
जाऊन मम्मीला मिठी मारली, खूप जेवढं रडायचं तेवढं रडून घेतलं.
हं.
सगळा पूर्ण सात आठ वर्षांची जर्नी डोळ्यासमोर राहिली आणि खूप जास्त आनंद झाला.
हं. यानंतर तुमच्या पाहुण्यांची, मित्रमैत्रिणींची कशी प्रतिक्रिया वगैरे आली?
सगळ्यांना फोन वगैरे केले, अ, शुभेच्छांचा वर्षा वर्षाव झाला.
हं. हं.
स- जेवढ्यांना जमत होतं सगळे त्या दिवशी भेटायला आले, भेटून गेले.
हं. हं.
अजूनही अभिनंदनाचे फोन, अ, घरी येणं जाणं लोकांचं सुरू आहे. खूप छान वाटते.
अच्छा. हं.
इतके कष्ट घेतले माझ्या घरच्यांनी, मी एवढा अभ्यास केला, हे कुठेतरी सगळं अ, सगळ्याचं फळ मला नक्कीच मिळालं.
हं. अमृता, तुम्ही आमच्या संवाद ध्येयवेड्यांशी या पॉडकास्ट चॅनलवरील कर्तृत्व मंच या शोवर आलात. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
मला असं कोणीतरी खरं सांगायचं तर पहिल्यांदाच बोलले, मला खूप छान वाटलं. मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप जास्त आभारी आहे.
हं. हं.
मला इथं बोलवलं आणि माझ्या बोलण्यातून कोणाला त्याचा काही फायदा झाला तर अ, ती भाग्याची गोष्ट आहे. आणि मी अ, सगळ्यांना सांगू इच्छिते की कुणाला माझ्याशी पर्सनल जर का कॉन्टॅक्ट करायचा असेल, कुणाला काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर बिनधास्त मला विचारा. मी नेहमी तुमच्यासाठी अवेलेबल असेन. तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट नक्कीच करू शकता.
तर मित्रांनो, amruta Patil यांचा हा प्रेरणादायी प्रवास आपण ऐकला. शिस्त, सातत्य, आत्मविश्वास आणि कठोर परिश्रम यांचा योग्य संगम असला की कोणतीही परीक्षा अवघड वाटत नाही, कोणतंही स्वप्न अशक्य राहत नाही, हे आपल्याला आज amruta Patil यांनी करून दाखवलं आहे. जर तुम्हीही सी ए किंवा इतर कोणत्याही कठीण वाटणाऱ्या स्वप्नांसाठी झटत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला प्रेरणादायी ठरणार आहे. अमृता, तुमचं खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीस तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
श्रोतेहो, अशाच आणखी यशोगाथा आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वासोबत ऐकण्यासाठी ऐकत रहा संवाद ध्येयवेड्याशी पॉडकास्ट चॅनल. आजचा एपिसोड मी इथेच समाप्त करतो. मी आहे Vinod Patil. पुन्हा भेटू एका नव्या संवादात. तोवर स्वस्थ रहा, प्रेरित रहा. धन्यवाद.